सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे अध्यक्ष, त्यांचा आज वाढदिवस आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही चौदा जून राजसाहेबांच्या वाढदिवसादिवशी प्रभागातील सर्व गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्याचं वाटप करतो आणि ह्या कार्यक्रमासाठी नेहमीप्रमाणे आमचे सन्माननीय आमदार राजूदादा पाटील नेहमीच हजर असतात आणि माझे पदाधिकारी सगळे शहरातले, वॉर्डमधले सगळे माझ्याबरोबर असतात. आम्ही नेहमीच हा कार्यक्रम न चुकता आज सलग पंधरा वर्ष करत आहोत. वह्यांचा कार्यक्रम हा गेले पंधरा वर्ष आम्ही करतोय, याच्या पुढे पण करणार. आणि त्याच्यानंतर आम्ही इथल्या प्रभागातले झाले विद्यार्थ्यांच्या वह्या वाटून झाल्यानंतर आम्ही माझ्या प्रभागातली शाळा आहे आचार्य भिसे विद्यालय, जी महानगरपालिकेची आहे, त्याच्यातले सर्व विद्यार्थी आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही त्यांचे शालेय जे काही आवश्यक वस्तू असतात, दप्तर, पॅड किंवा छोट्या मुलांचे काही पुस्तक, वह्या, पुस्तकं, ते सुद्धा आम्ही त्यांना दरवर्षी देतो.